कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
आगरदांडा जंगल जेट्टी रोड पर्यटन स्थळाचा मार्ग की मृत्यूचा सापळा? मुरुड तालुक्यातील आगरदांडा जंगल जेट्टीकडे जाणारा रस्ता आज खड्डेगंगा आणि डबक्यांचं सरोवर बनला आहे. प्रशासनाने या रस्त्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. समुद्र किनाऱ्यालगतचा निसर्गरम्य रस्ता पर्यटकांना आकर्षित करतो, मात्र प्रत्यक्षात या मार्गावरून प्रवास करणे म्हणजे थेट जीवाशी खेळणे ठरत आहे. मोठमोठे खड्डे, उखडलेला डांबर व साचलेले पाणी यामुळे वाहनचालकांना सतत अपघाताचा धोका जाणवत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाचे लक्ष वेधले, परंतु कामे लवकर सुरू होतील या आश्वासनांपलीकडे काहीच घडले नाही. पर्यटनाला चालना देण्याची, पर्यटकांना सुविधा उपलब्ध करून देण्याची भाषा करणारे सत्ताधारी मात्र या रस्त्याच्या दुरावस्थेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. ग्रामस्थांचा प्रश्न सरळ आहे, आगरदांडा जंगल जेट्टी रोड दुरुस्त करणार कोण आणि केव्हा? दरम्यान हा रस्ता कोसगड MMB म्हणजेच महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डकडे वर्ग असल्याचे समोर आले आहे. याबाबत धवल तावसळकर यांनी फोन कॉलद्वारे थेट MMB अधिकाऱ्यांशी संपर्क साधून जाब विचारला, मात्र ठोस उत्तर न मिळाल्याने ग्रामस्थांच्या रोषात आणखी भर पडली आहे. पर्यटन स्थळाकडे जाणारा मार्गच जेव्हा मृत्यूचा सापळा ठरत असेल, तेव्हा प्रशासनाने तातडीने दखल घेणे आवश्यक आहे, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ व प्रवाशांकडून होत आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी नईम दळवी.
Hello, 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 hello.
Hello.
Pawar साहेब नमस्कार. पवार साहेब बोलतात ना?
हां, कोण बोलतंय? हो हो, पवार बोलतो.
हां नमस्कार, मी वेळासवरून धवल तवसाळकर बोलतोय.
हां.
हां, मी एक समाजसेवक आहे साधासुधा. बरं, फोन यासाठी केला होता की तो जो <clears throat> आगरदांड्याचा जेटीकडे जाण्याचा रोड आहे तो तुमच्या अखत्यारीत येतो का?
अगरदांड्याकडे का?
<clears throat> Hello, Agardanda जेटीकडे जो जाण्याचा रोड आहे, जेटीपासून पुढे त्या नाक्यापर्यंत, तो तुमच्या अखत्यारीत येतो का?
हां, ते म्हणजे कोस्टगार्डच्या जी बिल्डिंग आहे त्या बाजूचा जो रोड आहे तो का?
हो हो, तिकडनं जो गेलाय कॉन्क्रीट रोड आणि पुढे जो त्या नाक्यापर्यंत टच झालाय, PWDच्या रोडपर्यंत, तो तुमच्या अखत्यारीत येतो ना?
हां हां, हो हो, तो MMAनेच बनवलेला आहे.
बरं, मग तो साहेब आता तुम्ही त्या रस्त्याने रोज ये जा करत असाल, बरोबर ना?
बरं.
मग त्याची अवस्था एवढी बिकट की म्हणजे साधा खड्डे नाही भरू शकत.
खूप चुकीचं आहे साहेब.
बरं ठीक आहे.
मला मी बघा, मी तुम्ही काय तुमची माझी भेट नाही झाली, पण मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही कधीतरी प्रवास करणारे आहोत.
हां. हां हां. बरोबर आहे.
पर्यटकांसाठीच्या दृष्टीने किंवा दुसऱ्या दृष्टीने आत्ता जो रोड तुम्ही कॉन्क्रीट रोड केला तोही 6 महिन्याच्या आतच बरबाद झाला आहे.
हां.
म्हणजे त्याची क्वालिटीच नाही झाली. मग त्याचा मेंटेनन्स वर्क आहे की नाही तुमच्याकडे, हा पण एक प्रश्न उद्भवतो. मग त्याच्यातून मेंटेनन्स का नाही होत? दुसरा प्रश्न साहेब, खड्डे म्हणजे ढोपरभर, म्हणजे अख्खी गाडीचा टायर बुडतो एवढे खड्डे आहेत. आता गाडीची चेसी घासायचीच वेळ राहिली फक्त. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही तिथे रोज ये जा करता, मग ह्या गोष्टी आम्हाला सांगायची वेळ नाही आली पाहिजे ना साहेब.
बरं बरं ठीक आहे. मी आता आमचे जे आपले अभियंता शाखा आहे ना त्यांच्याशी मी बोलतो. ते आज मला वाटतं तिकडे आज विजिट आलो तिकडे मुरुडला.
मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही ह्या येत्या 1 ते 2 दिवसात पहिले पाऊस आहे ठीक आहे, मान्य आहे, आता सध्या काही करू शकत नाही, पण पाऊस आहे तोवर टेम्पररी खड्डे बुजवून घ्या प्लीज.
हां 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 हां. ओके ओके, सांगतो सांगतो.
कारण का मी एक रिक्वेस्ट करतो तुम्हाला, तुम्ही वाटल्यास माझ्या नावाची चौकशी करा श्रीवर्धन तालुक्यामध्ये.
ओके हां. हो हो, बरोबर आहे. बरोबर बरोबर. हां, ठीक आहे ठीक आहे.
तुमचे साहेब मला ओळखतात इकडचे पण, बारापत्रे साहेब.
हां हां. काय आपलं नाव काय? नाव काय आपलं?
माझं नाव धवल तवसाळकर.
धवल चौसाळकर, बरं बरं.
हां, मी एक रिक्वेस्ट करतो तुम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून, बाकी काय नाही.
हां. हो हो.
मी काय तुम्हाला ऑर्डर नाही सोडत आहे, लक्षात घ्या. तुम्ही हां, तुम्ही त्या खुर्चीवर बसलात म्हणून तुम्हाला सांगणे कर्तव्य वाटतं मला, बरोबर ना?
नाही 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 नाही, बरोबर बरोबर. हो हो हो. ठीक आहे ठीक आहे, चालेल. ओके ओके, हां, ओके.
प्लीज रिक्वेस्ट करतो साहेब, ते 2 दिवसात खड्डे भरून घ्या.
हो हो हो. ठीक आहे ठीक मी कळवतो मी.
हां हां.
हां.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.